सिंहगड किल्ल्याच्या कंत्राटदाराचे अपहरण आणि खंडणी प्रकरण उघडकीस आले असून मुख्य आरोपी सह तीन जणांना अटक करण्यात आली आहे सिंहगड रस्त्याचे कंत्राटदार विठ्ठल सखाराम पोलेकर यांचे अपहरण आणि खंडणी प्रकरणातील मुख्य आरोपी योगेश उर्फ बाबू किसान भामे याला पोलिसांनी अटक केले या प्रकरणातील अन्य दोन आरोपींना यापूर्वीच अटक करण्यात आली आहे आरोपींनी कंत्राटदाराकडे चार चाकी वाहनाची मागणी केली होती आणि ही मागणी पूर्ण न केल्यास त्याला आणि त्याच्या मुलाला ठार मारण्याची धमकी दिली होती एका गुप्त माहितीच्या आधारे कारवाई करत पोलिसांनी आरोपीला कोल्हापूरहून पुण्याला परतत असताना सरोळा पुलाजवळ अटक केली आहे या प्रकरणात सीसीटीव्ही फुटेज आणि माहिती देणाऱ्याच्या माहितीने पोलिसांच्या तपासात महत्वाची भूमिका बजावली स्थानिक गुन्हे शाखा आणि हवेली पोलिसांच्या संयुक्त पथकाने या प्रकरणाच्या तपासासाठी विशेष प्रयत्न केले मुख्य आरोपी योगेश भामे यांच्या विरोधात यापूर्वीच हत्या अपहरण आणि फसवणूक यासारखे नऊ गंभीर गुन्हे दाखल आहेत न्यायालयाने त्याची पोलीस कोठडीत रवानगी केली आहे पुढील तपास हवेली पोलीस स्टेशन आणि स्थानिक गुन्हे शाखा करत आहेत पुणे ग्रामीण जिल्ह्या अंतर्गत हवेली पोलीस स्टेशन मध्ये सी आर नंबर दोनशे साठ ऑब्लिक दोन हजार चोवीस आज चौदा नोव्हेंबर दोन हजार चोवीस रोजी घडलेला एक गुन्हा त्या गुन्ह्यामध्ये इनिशियली आपण मिसिंग आणि नंतर किडनॅपिंग अशा दोन स्वरूपाचे पहिले मिसिंग नोंदवलं होतं आणि नंतर किडनॅपिंग नोंदवलं होतं त्यामध्ये एक सिनियर सिटीजन होते श्री विठ्ठल पोळेकर यांचं किडनॅपिंग झालं अशी प्रथमदर्शनी माहिती होती त्याचा शोध घेतला असता असं निदर्शनास आलं की त्याचा जो आहे खून करण्यात आला आणि त्या खून करून त्याच्या डेड बॉडीचे जे तुकडे आहे ते पानशेच्या तलावामध्ये टाकून देण्यात आले होते त्या अनुषंगाने आम्ही तीन आरोपींना अरेस्ट केलं होतं आणि अजूनही ते सगळे आरोपी हे जेलमध्ये आहेत याच्यातला जो मुख्य सूत्रधार आहेत योगेश उर्फ बाबू किसन भामे या व्यक्तीला काल कोल्हापूरहून तो पुण्याकडे येतो आहे अशा संदर्भाची माहिती आम्हाला प्राप्त झाली होती आणि त्या अनुषंगाने आमच्या टीमने त्याला ताब्यात घेतलं आणि अरेस्ट केलेलं आहे त्यामध्ये पुढे जाऊन जे आहे आम्ही आज त्याला माननीय न्यायालयात हजर केला असता त्याच्यामध्ये आम्हाला पाच दिवसाचा पोलीस कस्टडी रिमांड प्राप्त झालेला आहे यामध्ये सदर व्यक्तीचा खून करण्याकरता शस्त्र कोयत्याचा वापर केला चे चे सर, होता आणि त्यांच्या शहराचे तुकडे करून ते त्या तलावामध्ये टाकण्यात आले तर फोन उद्देश काय होता त्यांनी काय म्हणतो मागचा जो उद्देश आहे तो प्रिलिमिनरी जी माहिती एफ आय आर मध्ये देण्यात आली होती त्या अनुषंगाने तर असाच होता की खंडणी मागितली होती जवळ दोन कोट दो रुपयाची खंडणी त्यांना मागितली होती हे विठ्ठल पोळेकर हे व्यावसायिक आहेत त्यांचा कन्स्ट्रक्शनचा मोठा बिझनेस आहे आणि त्या अनुषंगानं हा गुन्हा केला असावा अशी प्रिलिमिनरी माहिती होती परंतु जो मुख्य सूत्रधार आहे तो आज आमच्या ताब्यात आल्यानंतर त्याचा जो मोटिव्ह आहे किंवा त्याचा जो उद्देश आहे ह्याच्याबद्दलची स्पष्टता पुढे येणार हे गुन्हेगार इथले बाहेरचे हे इथले स्थानिकच गुन्हेगार आहेत हे डोंजे गोरे या भागामध्ये राहणारे हे गुन्हेगार